ते भारतीय जन औषधी परियोजना दिन म्हणजे ही जेव्हा जन
त्याचप्रमाणे आपले डीन प्रोत्साहन मिळावं यामुळे त्यांचा पण सत्कार इथे. श्री कुमारी वर्षा.
असताना या संपूर्ण मोहिमेशी जुडलेली सर्व जे सेवेकरी आहेत किंवा जे क- सरकारी कर्मचारी आहेत, आज आपण या परियोजनेच्या दिनानिमित्त अ, आज आज आपण सुप्रे सरांच्या माध्यमातून त्यांच्या वतीने आज आपण सर्व लोकांचा इतके सत्कार करणार आहोत. आपण सगळेजण या कार्यक्रमासाठी इतक्या अ, तातडीने कमी वेळामध्ये उपलब्ध झालात आणि तो आपण वेळ दिलात, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे. मी आता सुप्रे सरांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करावं.
अत्यंत रास्त शब्दामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय आदरणीय पंतप्रधान श्री मोदी साहेब यांच्या संकल्पनेमधून त्या योजनेचंच नाव आहे की जन औषधी योजना, म्हणजे जन म्हणजे माणसांसाठी, गरीब माणसासाठी. आणि आपण बघितलेलं आहे की या योजनेतून अनेक या शॉप्स, दुकानं औषधांची जे स्वस्त औषधी त्या ठिकाणी पुरवल्या जातात, त्याचे रेटही फिक्स आहे, दरही फिक्स आहे. आणि मध्यंतरी आपण बघितलं की जे स्टेंट आपण बघायचो की काही दीड लाख, दोन लाख जो वाटेल तशा किमती ठेवायचा, परंतु आपल्या पंतप्रधानांनी त्याचे दरसुद्धा फिक्स करून दिलेले आहे की याच्यावर कोणीही ते विकू शकणार नाही. तर अशा अनेक लोककल्याणकारी योजना या माध्यमातून सर्वसामान्य माणसासाठी जो महागडी औषधं घेऊ शकत नाही त्याला एक स्वस्त दरामध्ये, रास्त दरामध्ये त्यांना ती औषधे पुरवण्याचं काम या माध्यमातून आपण सर्वजण करत आहोत.
आज भारतीय जन औषधी परियोजना दिनानिमित्त छत्रपती संभाजीनगरमध्ये घाटी रुग्णालयामध्ये भारतीय जनता पक्ष वैद्यकीय आघाडीच्या माध्यमातून आपण इकडे हा दिन साजरा करत आहोत.
आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्यासोबत उपस्थित सन्माननीय डीन सर सुक्रे साहेब, त्याचबरोबर वैद्यकीय आघाडीचे डॉक्टर डागा सर, उपस्थित सर्व सन्माननीय डॉक्टर्स आहेत. आजच्या या दिनानिमित्त जनऔषधी केंद्रामध्ये काम करणारे जे आपले सर्व कर्मचारी आहेत, आज आपण त्यांचा इकडे सन्मान केला, सत्कार केला. त्याचबरोबर ह्या जनऔषधी केंद्राच्या माध्यमातून ज्या जनसामान्यांना लाभ भेटतो, स्वस्तात औषधं भेटतात, अशा जनसामान्यांचा, नागरिकांचा पण आपण इकडे सन्मान आणि सत्कार केला. आजपासून काही वर्षांपूर्वी आपल्या देशाचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून जनऔषध योजना ही सुरू करण्यात आली होती आणि आज जी एक काही काळापूर्वी एक संकल्पना होती, आज भारत देशामध्ये वाऱ्यासारखी पसरली आहे. जसं आज आपण इकडे एका केंद्रासमोर उभा आहोत, तसं संपूर्ण भारत देशामध्ये दहा हजार पेक्षा अधिक औषधी केंद्र उघडण्यात आलेले आहेत आणि आज भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते या जनऔषधी केंद्रांवर जाऊन काम करणारे, सेवा देणारे जे कर्मचारी आहेत त्यांचा सत्कार करत आहेत. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय डॉक्टर्स, सर्व सन्माननीय जनौषधीमध्ये काम करणारे कर्मचारी, मी यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की ज्या प्रामाणिक पद्धतीने ते सेवा प्रदान करतात, त्यांच्या मेहनतीमुळे, त्यांच्या कामामुळे जनसामान्यांपर्यंत, गोरगरिबांपर्यंत आज हे औषध उपलब्ध होतात. आणि आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या सर्व कर्मचाऱ्यांना, सर्व काम करणाऱ्या लोकांना थोडी प्रेरणा मिळावी आणि त्यांनी त्यांचं काम अशाच पद्धतीने करत राहावं अशी आमची असा आमचा एक छोटासा प्रयत्न इकडे होता. हा कार्यक्रम आम्ही चांगल्या पद्धतीने पार पाडला आणि पुन्हा एकदा मी या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भारतीय जनऔषधी दिवस आहे. आपल्या देशाचे सन्माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या भारत देशातील गोरगरीब माणसाला, सामान्य माणसाला त्यांना परवडेल अशा दरामध्ये औषधी मिळावी यासाठी ही योजना सुरू केलेली आहे. आता मागच्या अनेक वर्षापासून या योजनेचा फा फायदा या समाजातील जे अत्यंत गरीब रुग्ण आहेत, ज्यांना महागडी औषधं घेणं परवडत नाही, तर अशा सर्व रुग्णांना या योजनेमधून, या ज्या जनऔषधी योजनेमधून जी काही शॉप्स किंवा दुकानं उघडलेली आहेत त्या त्यामधून ही औषधे मिळतात. त्याच्यामुळं हे गोरगरीब रुग्णांचे जे काही आजार आहेत ते बरे होण्यासाठी मदत होते. आणि ही केवळ आपल्या एका महाराष्ट्रापुरती नाही, छत्रपती संभाजीनगर पुरती नाही, तर अशी हजारो दुकानं ही माननीय पंतप्रधानाच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली या भारत देशामध्ये उघडलेली आहेत. आणि मला असं वाटतं त्याचा फायदा निश्चितच आपल्याला बघायला मिळतो. आपल्याला मागच्या काही वर्षामध्ये असं अनुभवायला आलेलं आहे की काही आपले हार्टचे ऑपरेशन करताना, अँजिओप्लास्टी करताना लागणाऱ्या काही स्टेंट असतील किंवा असे अनेक औषधी आहेत, डायबिटीस असतील, ब्लड ब्लड प्रेशर आहे, तर यामध्ये सुद्धा जे दर आहेत औषधांचे ते फिक्स ठेवण्यासाठी आणि ती गोरगरीब माणसाला परवडण्यासाठी या योजनेचं मोठी मदत होत आहे. मी या निमित्तानं माननीय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो की त्यांनी ही योजना सुरू करून या देशातील अनेक रुग्णांना आणि त्याच्या नातेवाईकांना याचा फायदा करून दिलेला आहे. धन्यवाद.